Shri Swami Samarth. Swami महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकादशीचे व्रत हे सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ व्रत मानले जाते. एकादशीचे व्रत केल्याने आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या मनातील सर्व मनोकामना इच्छा पूर्ण करण्यासाठी अनेक लोक एकादशीचे व्रत उपवास करत असतात. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की एकादशीचे व्रत करताना आपल्याला बरेच जे काही नियम आहेत तर ते नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. अनेक प्रकारचे कडक नियम आपल्याला पाळ पाळायला लागतात. त्याचप्रमाणे खाण्यापिण्याचे काही नियम आहेत तर ते देखील पाळायचे आहेत. एकादशीच्या दिवशी काही वस्तू, काही पदार्थ आहेत तर ते चुकूनही आपण खाऊ नयेत, त्यामुळे त्या व्रताचा आपल्याला लाभ होत नाही. जर तुम्ही एकादशीचे व्रत मनोभावे पूर्ण श्रद्धेने करत असाल तर श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या मनातील सर्व मनोकामना इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होतात. परंतु या उलट जर आपण एकादशी व्रताच्या दिवशी चुकूनही हे जे काही पदार्थ आहेत त्याचं सेवन केलं तर आपलं व्रत आहे तर ते भंग होईल आणि जे आपलं पुण्य आहे तर ते संपूर्ण वाया जाईल. म्हणून एकादशीच्या दिवशी काही आपल्याकडनं नकळत काही चुक्या होतात किंवा आपण जे काही पदार्थ आहेत ते चुकूनही खायचे नाहीत. तर असे कोणते पदार्थ आहेत तर त्या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, तुम्ही आत्ताच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. तर आता आपण जाणून घेऊ की असे कोणते पाच पदार्थ आहेत की ते आपण चुकूनही एकादशीच्या दिवशी खायचे नाहीत. म्हणजे तुम्हाला उपवास असू द्या किंवा उपवास तुम्ही नाही धरला तरी देखील चालेल, परंतु हे जे पदार्थ आहेत तर ते चुकूनही तुम्हाला खायचे नाहीत. तर हिंदू धर्मात एकादशी तिथी विशेष फलदायी मानली जाते. असे मानले जाते की जो कोणी या दिवशी व्रत करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शास्त्रामध्ये लिहिलेल्या नियमानुसार या दिवशी भात खाणे वर्ज्य आहे. असेही मानले जाते की जो व्यक्ती या दिवशी भात खातो त्याला विष्णूंची पूजा केल्याने पूर्ण फळ मिळत नाही. एवढेच नाही तर जो व्यक्ती भात खातो तो पापी होतो. खरं तर शास्त्रामध्ये अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या शोधणे कठीण आहे आणि ज्योतिषतज्ञ त्या गोष्टींची सत्यता सांगण्यास सक्षम आहेत. तर अशीच एक गोष्ट म्हणजे एकादशी तिथीला भात न खाणे. चला जाणून घेऊया एकादशीच्या दिवशी भात खाणे का वर्ज्य आहे आणि त्याच्या सेवनाने कोणते नुकसान होऊ शकतात. एकादशीला भात खाण्यास का बंदी आहे? तर बघा, शास्त्रानुसार जो व्यक्ती या दिवशी तांदूळाचा एक दाणा देखील खातो त्याला मोक्ष मिळत नाही आणि पुढील जन्मात तो जीवन जीवाचे रूप धारण करतो. जर आपण शास्त्र आणि ज्योतिष शास्त्राबद्दल बोललो तर या दिवशी भात खाल्ल्याने माणसासाठी मोक्षाचे दरवाजे बंद होतात, म्हणून या दिवशी भात खाणे पाप समजले जाते. एवढेच नाही तर या दिवशी भात खाणे पाप मानले जाते आणि जर तुमच्या घरातील कोणी एकादशीचे व्रत करत असेल तर भातासोबत तामसिक अन्न खाण्यासही मनाई आहे. शास्त्रामध्ये एक लोकप्रिय कथा देखील आहे, ते आपण थोडक्यात पाहूया. प्राचीन काळी महर्षी मेधा यांनी एकदा यज्ञाला आलेल्या एका भिकाऱ्याचा अपमान केला. त्यामुळे माता दुर्गा खूप क्रोधित झाल्या. महर्षी मेधा यांनी मातेला संतुष्ट करण्यासाठी आणि प्रायश्चित्त करण्यासाठी शरीराचा त्याग केला. त्याचे शरीर सोडल्यानंतर त्याचे शरीराचे अवयव पृथ्वीवर लीन झाले आणि त्या प्रायश्चित्ताने प्रसन्न होऊन माता दुर्गा यांनी महर्षींना वरदान दिले की भविष्यात त्याच्या शरीराचे अवयव पृथ्वीवरून अन्नाच्या रूपात वाढतील. महर्षीचे दफन केलेले अवशेष पृथ्वीवर तांदूळ आणि बार्लीच्या धान्याच्या रूपात प्रकट झाले. त्या दिवशी एकादशी तिथी होती आणि तेव्हापासून तांदूळ आणि बार्ली जिवंत प्राणी मानले गेले. त्यामुळेच एकादशी तिथीला भात खाणे हे जीवाचे सेवन करण्यासारखे मानले जाते आणि या दिवशी भात खाण्यास मनाई आहे. तसेच काय आहे वैद्य वैज्ञानिक कारणे, ती आपण थोडक्यात पाहूया. एकादशीच्या दिवशी भात न खाण्यामागचे वैज्ञानिक कारणबद्दल बोलायचं झालं तर भातामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते आणि पाण्याचा चंद्राशी संबंध असतो. चंद्राचा पाण्यावर जास्त प्रभाव असतो आणि माणसाच्या शरीरावर शरीरात सत्तर टक्के पाणी देखील असते. चंद्राचा मेंदू आणि हृदयावर परिणाम होतो, कारण तो मनाचा कारक मानला जातो. चंद्राच्या प्रभावामुळे एकादशीला भात खाल्ल्याने माणसाला मानसिक आणि हृदयाशी संबंधित आजार होऊ शकतात, याचे उल्लेख पुराणामध्ये केलेले आहे. तसेच पुराणावर विश्वास ठेवला तर एकादशीच्या दिवशी भात न खाल खाण्याचा सल्लाही दिला जातो. या दिवशी भात खाणाऱ्याला मृत्यूनंतर मोक्ष मिळत नाही असे मानले जाते. हिंदू धर्मात एकादशी तिथी विशेष महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे या दिवशी इतर अनेक गोष्टी करू नये. तसेच या दिवशी तामसिक अन्न म्हणजे चिकन, मटन, मच्छी जे काही मांसाहार आहे तर ते आपल्याला वर्ज्य करायचं आहे. चुकूनही आपल्याला या दिवशी मांसाहार करायचं नाही, मद्यपान करायचं नाही, धूम्रपान करायचं नाही, तंबाखूचं देखील सेवन करायचं नाही. तसेच या दिवशी तामसिक पदार्थामध्ये कांदा आणि लसूण याचे देखील आपल्याला सेवन करायचे नाही. म्हणजे आपण इतर वेळेस जेवणामध्ये भाजी बनवताना कांदा लसूण वापरत असतो, परंतु या दिवशी जर तुम्ही उपवास केलेला असेल तर उपवास सोडता वेळेस देखील तुम्हाला कांदा लसूण व्यतिरिक्त तुम्हाला भाजी बनवायची आहे आणि अशी भाजी बनवूनच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. देवशयनी एकादशीला पूर्ण रूपात आपल्याला सात्विक आचार विचार असावे. या दिवशी तामसिक पदार्थाचे जसे मासे, कांदा, लसूण याचे सेवन करू नये आणि कोणत्याही प्रकारची नशा करू नये, तंबाखू आणि सिगारेट ओढू नये. या दिवशी विडा देखील खाऊ नये. या पदार्थाचे सेवन केल्यास मनात वाईट विचार येऊ शकतात असे धर्मग्रंथामध्ये सांगितलेले आहे. तसेच आषाढी एकादशीला कोणाप्रती वाईट विचार आणू नये आणि कोणाबद्दल वाईट देखील बोलू नये. जर आपल्या मनात एखाद्या प्रति द्वेष, इच्छा, लोभ असल्यास या दिवशी या विकारांपासून दूर राहावे आणि देवभक्तीमध्ये मन रमवावे, तेव्हा पूजा सार्थक होते. तसेच या दिवशी एकादशीच्या दिवशी पूर्णपणे ब्रह्मचर्याचे पालन करावे. केवळ शरीर नाही तर मनाने देखील या दिवशी असे विचार देखील मनात येणे योग्य नाही जे ब्रह्मचर्याच्या नियमाच्या विरुद्ध असतील. मनावर पूर्णपणे ताबा असावा आणि दिवस केवळ देवाच्या मंत्राने जप करत घालवावा. रात्री देखील जमिनीवर चटई घालून झोपावे, गादी वगैरे घ्यायची नाही. जो उपवास करत असेल त्यांनी एवढे नियम तर अवश्य पाळायचे आहेत, परंतु जे कोणी उपवास पकडत नाही त्यांनी देखील हे नियमाचं पालन हे अवश्य करायचं आहे. तसेच बघा, या दिवशी घेवड्याची भाजी तसेच वांगी हे देखील खाण्यास मनाई केली आहे, कारण हे देखील पदार्थ आहेत, ह्या भाज्या आहेत तर त्या देखील तामसिक पदार्थामध्ये मोडत असतात. त्यामुळे घेवड्याची भाजी आपल्याला चुकून खायची नाही, कारण जर आपण घेवड्याची भाजी खाल्ली तरी देखील आपल्या जी काही आपली संतान आहेत त्यांना त्रास होऊ शकतो असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे घेवड्याची भाजी, वांग्याची भाजी तसेच भोपळा हा देखील आपण चुकूनही खायचा नाही, कारण जो कोणी एकादशीचा उपवास व्रत करत असतो त्याने जर भोपळ्याची भाजी खाल्ली तर त्याचा त्या उपवास भंग होईल. कारण भोपळा शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की भोपळ्याचा विना केलेला आहे, त्यामुळे भोपळ्याची भाजी चुकूनही एकादशीच्या उपवास सोडताना खायची नाही. म्हणजे एकादशीच्या दिवशी द्वादशी असते, त्या दिवशी आपण एकादशीचं व्रत उपवास सोडत असतो, तर चुकूनही आपण वांग्याची भाजी खायची नाही, घेवड्याची भाजी खायची नाही आणि भोपळ्याची भाजी चुकूनही खायची नाही. तसेच कांदा लसूण व्यतिरिक्त आपण भाजी बनवायची आहे. तसेच बघा, एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला देखील जल अर्पण करायचं नाही, कारण एकादशी अमावस्या या दिवशी तुळशी माता ही निर्जला उपवास करत असते, म्हणून चुकूनही आपण एकादशीच्या दिवशी अमावस्याच्या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करायचं नाही, एवढी देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. या चुका देखील आपण करायच्या नाहीत. तसेच आता पावसाळा असल्याने हवेत आर्द्रता वाढलेली असते, त्यामुळे पचनशक्ती कमी झालेली असते. अशा वेळी थोड्याच प्रमाणात आणि पचायला हलके असे पदार्थ या काळात खायला हवेत. पण या उलट एकादशीच्या वेळेला एकादशी आणि दुप्पट काशी असं केलं जातं, त्यामुळे पित्ताचा त्रास वाढण्याची शक्यता असते. साबुदाणा खिचडी, वडे, पापड्या, बटाटा चिप्स, केळ्याचा चिप्स असे तळलेले पदार्थ पचायला जड तसेच वजन आणि कोलेस्ट्रॉल वाढणारे आहेत. गोड पदार्थही या दिवशी जास्त खाल्ले जातात, त्यामुळेही पचनशक्तीवर ताण येण्याची शक्यता असते. जे उपवास पकडत असतात त्यांनी जिभेवर नियंत्रण ठेवून पोटाला काही काळ विश्रांती देणे हे या उपवासाचे प्रयोजन असते. आहारातील बंधन पाळण्याची प्रशिक्षण यामुळे मिळते आणि वेळप्रसंगी आपल्या आहारावर कोणते बंधन आले तर ते सहज शक्य होते. तसेच मोठ्यापर्यंत सगळेच घरोघरी आषाढी एकादशीचा उपवास करतात. उपवास म्हणजे पोटाला आराम देणे असे असले तरी उपवासाचे पदार्थ खायला आवडत असल्याने एकादशी आणि दुप्पट काशी असं मात्र होतं, त्यामुळे तब्येतीला त्रास होण्याची शक्यता असते.
पावसाळ्यात पचनशक्ती क्षीण होत असल्याने तसेच ॲसिडिटी किंवा गॅसच्या समस्यामध्ये वाढ होते, म्हणून एकादशीचा उपवास करताना आहाराबाबत कोणती काळजी घ्यायला हवी, उपवास करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. तर उपवासाच्या दिवशी तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता किंवा भगर भगरही खाऊ शकता, बटाट्याची भाजी हे देखील तुम्ही उपवासाला खाऊ शकता. परंतु जे तळलेले पदार्थ असतात जसे की वेफर्स, बटाट्याचे बटाट्याचे चिप्स, केळ्याचे चिप्स, तळलेले पदार्थ हे पचायला जड असतात, त्यामुळे हे पदार्थ खाणे देखील टाळायचे आहेत. तसेच राजगिरा पिठाची भाकरी ही देखील तुम्ही बनवून खाऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की एकादशीच्या दिवशी असे कोणते पाच पदार्थ आहेत ते चुकूनही आपण खायचे नाहीत, त्यामुळे व्रताचे लाभ आपल्याला मिळणार नाहीत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.